अभिजित ढोबळे यांनी घेतली जयंत पाटील यांची भेट. मोहोळ तालुक्यात चर्चेला उधाण. मावळ मतदारसंघातील विविध प्रश्नांवर चर्चा. मोहोळ वंदन परिक्रमेपासून संपूर्ण मतदारसंघात अभिजित ढोबळे यांच्या नावाची चर्चा जोरात सुरू आहे. मोठ्या प्रमाणात ते मोहोळ मतदारसंघात सक्रिय झालेले आहेत. आधीपासून अभिजित ढोबळे हे नाव मोहोळ मतदारसंघाला परिचित असल्याने संभाव्य उमेदवारांमध्ये त्यांचे नाव आघाडीवर आहे. मंगळवारी ॲडव्होकेट अभिजितजी ढोबळे व संतोषजी दामोदरे यांची राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष व माजी मंत्री माननीय जयंतजी पाटील साहेब व सोलापूर जिल्ह्याचे व मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे पक्षनिरीक्षक माननीय श्री शेखरजी माने यांची सदिच्छा भेट आष्टा येथे झाली. भेटीदरम्यान मोहोळ विधानसभा व अप्पर तहसील कार्यालय रद्द करण्याबाबतचे निवेदन दिले गेले. तसेच सविस्तर व अतिशय सकारात्मक चर्चा झाली. यावेळी अभिजितदादा ढोबळे यांनी जयंत पाटील साहेबांचा सत्कार केला. या प्रसंगी बालाजी सालपे, योगेशजी शेटे व अनेक मान्यवर उपस्थित होते.